जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरण, दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांची प्रशासनाकडून वसुली सुरू. आतापर्यंत एक कोटी आठ लाख रुपयाची वसुली प्रशासनाने केली असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. जिल्हाभरात अतिवृष्टी अनुदानात घोटाळा झाल्याचा प्रशासनाचा अंदाज. घोटाळा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर होणार कारवाई. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. आज दिनांक बावीस मंगळवारी रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रशासनाने वसुली सुरू केली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या तक्रारी प्राप्तीनंतर प्रशासनाने अंबड आणि घनसावंगी तालुक्यात चौकशी सुरू केली होती. त्याचा प्राथमिक अहवाल प्रशासनाला प्राप्त झाला आहे. त्यानुसार जिल्हाभरात हा घोटाळा झाल्याचा अंदाज प्रशासनाने व्यक्त केला असून जिल्हाभरात चौकशी सुरू केली आहे. जालन्यात तहसीलदार यांचे लॉग इन I D पासवर्डचा गैरवापर करून शेतकऱ्यांचे अतिवृष्टी अनुदान तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी लुबाडले आहेत. या प्रकरणी चौकशीसाठी त्रिस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी दुबार अतिवृष्टी अनुदान घेतल्याचं समोर आलंय. त्यामुळे दुबार अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांकडून प्रशासनाकडून वसुली सुरू करण्यात आली आहे. दरम्यान अतिवृष्टी अनुदान घोटाळा करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. आतापर्यंत एक कोटी आठ लाख रुपयाची वसुली प्रशासनाने केली असल्याची माहिती जालना जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.
तर मला सांगा की अतिवृष्टी अनुदानाच्या अनुषंगाने आपण त्रिस्तरीय समितीची नेमणूक केली होती आणि त्यांनी एक अहवाल तुम्हाला दिलेला आहे. या अहवालात नेमकं काय म्हटलेलं आहे आणि या समितीने तुमच्याकडे एक महिन्याच्या मुदतवाढीचा सुद्धा प्रस्ताव केलेला आहे?
समिती ही जानेवारी अठ्ठावीस जानेवारीला गठीत करण्यात आली होती. तीन मेंबर्स त्याच्यामध्ये होते आणि मुख्यत्वे जे दुबार लाभ जाणे, त्यानंतर ज्यांच्या नावावरती सातबारा नाही अशा काही लाभार्थ्यांना अनुदान दिले जाणे, त्याच पद्धतीनं क्षेत्र शासकीय जागेवरती बोगस अनुदान दिले जाणं, अशा पद्धतीच्या काही तक्रारी होत्या आणि त्या अनुषंगाने ही समिती गठीत करण्यात आली होती. सध्या जो समितीचा अंतरिम अहवाल समितीने दिलेला आहे त्यामध्ये त्यांनी दुबार असतील, जे गावात ज्याचं नाव नाही, सातबारावरती नाव नाही, आधारशी मॅच होत नाही, अशा याच्यानुसार वेगवेगळे कॅटेगरीज करून त्यामध्ये आक्षेपित रक्कम काढलेली आहे आणि जी प्रसारमाध्यम आणि अहवालामध्ये जी रक्कम होती ती आक्षेपित रक्कम होती. आता त्या अनुषंगाने ज्या ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक, तर यांच्याकडे गावनिहाय याद्या आपण दिल्या होत्या. तर त्या अनुषंगाने त्यांना खुलासा मागवण्यात आलेला आहे आणि खुलासा दिल्यानंतर त्यातली काही अमाऊंट रिकन्साईल होऊ शकते की सातबारावरती नाव नसेल परंतु जसं खरेदी व्यवहार झाला असेल तर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर किंवा वारस असेल किंवा फॅमिलीमध्ये मयत झाल्यामुळं दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर सातबारा झाला असेल, इतकी अमाऊंट थोडीशी त्याच्यातली कमी होईल आणि इतर रक्कम जी आहे तर ती फायनल समिती करेल की ज्याच्यामध्ये वसुली पात्र रक्कम अशा पद्धतीनं ती रक्कम काढून त्यामध्ये देईल. सुरुवातीला ही चौकशी दोन तालुक्यासाठी करण्यात आली होती, अंबड आणि घनसावंगी. आता पूर्ण जिल्ह्यासाठी काल आदेश निर्गमित केले की पूर्ण जिल्ह्यामध्ये याच धर्तीवरती तपासणी करण्यात यावी आणि त्यामध्ये एक डेप्युटी कलेक्टर देखील समितीमध्ये ॲड करण्यात आले आहेत. त्याच पद्धतीनं एक नायब तहसीलदार देखील समितीकडे आज ॲडिशनल त्याच्यामध्ये देण्यात येत आहेत आणि जे नवनियुक्त ग्राम महसूल अधिकारी आहेत, काही महसूल सहाय्यक आहेत, तर त्यांना या कामामध्ये घेण्यात येत आहे, जेणेकरून गतीमध्ये हे काम आणखीन व्हावं. तीन आठवड्यामध्ये त्यांना काम करण्यासाठी मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी एक महिन्याचा वेळ मागितला होता आणि तो अंतरिम अहवाल त्यांच्या आधारावरती एक अंतरिम अहवाल शासनाला दिलेला आहे. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये सुधारणा व्हावी याच्यासाठी एक अभ्यासगट, अभ्यास समिती नेमलेली आहे. जिल्हा परिषद सी ओ असतील, एस ए ओ असतील, additional collector, R D C हे समितीमध्ये आहेत आणि समितीचं अध्यक्षपद, चेअरमनशिप माझ्याकडेच ठेवलेलं आहे, जेणेकरून एक याच्यावरती सजेशन्स आणि कशा पद्धतीनं हा प्रकार अशा पद्धतीनं काही दुबार आणि ह्या गोष्टी होऊ नये, जो गैरप्रकार ह्याच्यामध्ये होऊ शकतो, तर त्या पद्धतीनं कशी कार्यपद्धती असायला पाहिजे त्याकरिता हा गट तयार करण्यात आलेला आहे.
चौकशीत प्राथमिक काय आढळलं?
चौकशीमध्ये <clears throat> जी आपण कॅटेगरायझेशन केलं होतं त्यामध्ये शेती नसलेले लाभार्थी म्हणजे थोडक्यात सातबारावरती नाव नसलेले लाभार्थी अशा व्यक्तीच्या नावावरती लाभ गेलेला आहे का, हा एक मुख्य प्रकार होता. दुसरा होता दुबार अनुदान. तर दुबार अनुदान साधारणतः दहा कोटीपेक्षा जास्त ती अमाऊंट दिसते. मागच्या दोन वर्षातल्या जी आर आपण एकत्र तपासलेले आहेत की एकाच व्यक्तीच्या नावावर दोनदा लाभ गेलेला आहे. आणि तिसरं, क्षेत्रवाढ करून जर एखाद्याचं क्षेत्र एक हेक्टर असेल परंतु दोन हेक्टरचा त्याला अनुदान वाटप झालेलं आहे का. आणि चौथा त्याच्यामध्ये मुख्य भाग होता की शासकीय जमिनीवर अनुदान वाटप. तर अशा पद्धतीने ही चार कॅटेगरीमध्ये प्रत्येक गावाचा आठ अ हा घेण्यात आला आणि समितीनं तो आठ अ तपासून त्याच्यामध्ये जी लाभ दिलेली यादी आहे त्याच्यासोबत क्रॉस चेक केला आणि हा अमाऊंट जो आहे तो प्रत्येक ठिकाणी जो एक्स्ट्रा गेलेला आहे तो अमाऊंट कॅल्क्युलेट केलेला आहे.
तालुका वाईज किती येईल भ्रष्टाचार?
बनावट किती शेतकरी आहे आढळले त्या अहवालामध्ये?
आता जे शेती सातबारावर नाव नसलेली तर त्यासाठी प्रत्येक गावाचा प्रत्येक ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांची सुनावणी आता सुरू झाली आहे. आपण रिकन्साईल करून देण्यासाठी तालुका स्तरावर सांगितलं होतं, परंतु तो रिपोर्ट न आल्यानंतर इथेच मी समितीला अधिकार दिलेत की ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक तर यांनी सगळ्यांनी इथं येऊन त्यांचं एक्सप्लेनेशन द्यावं. तर त्यामध्ये काही गावांचं उदाहरणार्थ मी सुरुवातीला सांगितलं की जर मयत झाला असेल, वारसाचं नाव आलं असेल परंतु फेर झाला नाही तर सातबारावरती नाव जुन्या व्यक्तीचं दिसतं आणि लाभ आज रोजी गेलेला आहे तो त्याच्या मुलाला गेलेला आहे, किंवा जर फॅमिली मेंबरमध्ये कोणाला गेला असेल किंवा खरेदी विक्री व्यवहार झाला असेल, अशी काही अमाऊंट जी आक्षेपित काढलेली आहे समिती त्यातली काही क्वांटम कमी होईल आणि तो देखील प्रत्येक फील्ड फंक्शनरीला तीनपैकी ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना आणून तो दाखवायला लागेल, तो रेकॉर्ड दाखवायला लागेल, फेर झाली किंवा खरेदी झाली तो रेकॉर्ड दाखवल्यानंतर तो आक्षेपित रक्कम कमी होईल. आणि जो राहिला तर तो जर इथला शेतकरी नसेल, काही केसेसमध्ये आढळून पण येत आहे की शेतकरी इथला नाही आहे, कुठला दुसऱ्या जिल्ह्यातला आहे किंवा तो शेतकरीच नाही आहे बेसिकली, तो खाजगी व्यक्ती आहे कोणतरी आणि कोणत्या हितसंबंधातून तो खालच्या स्तरावरती त्या व्यक्तीचं नाव टाकण्यात आलं आहे. अर्थात ह्या प्रकार जो आहे तर तो पूर्ण समितीने गावनिहाय केल्यानंतर त्याचं आपल्याला विश्लेषण आणि किती याच्यामध्ये ग्रामस्तरावरचे अधिकारी इन्व्हॉल्व होते, किती नंबरमध्ये, तो आपल्याला एक्झॅक्ट आकडा आणि रक्कम हे समितीच्या अंतिम अहवालामध्ये आपल्याला कळेल.
अधिकारी कितपत रिस्पॉन्सिबल आहे?
प्रक्रिया जी आहे तर त्यामध्ये यादी जी आहे तर ती यादी तहसील स्तरावरती देण्यात येते. कार्यपद्धती जी आहे तर त्यामध्ये कार्यपद्धती, जी आर, जबाबदाऱ्या याचा देखील अभ्यास करण्यात येत आहे आणि त्यानंतर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. आत्ता जर आपण मागचे सप्टेंबर आणि डिसेंबर हे दोन जी आर जे लेटेस्ट जर घेतले म्हणजे त्याचा साधारणतः एक छत्तीस कोटीचा जी आर सप्टेंबरचा आहे आणि चारशे बारा कोटीचा डिसेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहे, तर त्यामध्ये कार्यपद्धती काही अंशी बदलली होती की सर्व गावाचे आठ ह हे तहसीलदार यांच्या स्तरावर तपासले जावे ही जबाबदारी देण्यात आली होती तहसील ऑफिस स्तरावरती आणि त्यानंतरच त्या याद्या तहसीलदार यांच्या लॉग इनमधून अपलोड करण्यात यावे. तर ही जबाबदारी मागच्या दोन जी आरमध्ये दिली होती. छत्तीस कोटीच्या जी आरपैकी साधारणतः वीस कोटी खर्च झाले आहेत, तिथे सोळा कोटीची बचत देखील त्याच्यामध्ये झाली आहे. याच्यामध्ये कोणताही शेतकरीला वंचित राहणार नाही याची देखील दखल घेण्यात आली आहे. आणि चारशे बारा कोटीच्या जी आरमध्ये तीनशे कोटी साधारणतः आजपर्यंत वितरित झालेलं आहे, म्हणजे अप्रूव्ह झालेलं आहे आणि त्यापैकी दहा एक कोटी आणखीन एक्सपेक्टेड आहे की तो वितरित होऊ शकतो. तर इथे देखील शंभर कोटी जवळपास जे आहेत ते शिल्लक अमाऊंट आहे. सो मागच्या या दोन जी आरचा जर बघितलं तर कार्यपद्धती काही थोडीशी बदलल्यामुळे पैसे वाचलेले आहेत म्हणा किंवा कुठे गैरप्रकार झाला नाही आहे याची दक्षता ह्या दोन जी आरमध्ये, लेटेस्ट जी आरमध्ये घेण्यात आली.
मग डबल केलेलं अनुदान आपण वसूल करणार की कायदेशीर कारवाई आपण करणार?
नाही, वसूल करणे हा एक भाग झाला. वसूल करण्याच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत आणि आज रोजी घनसावंगी तालुक एका तालुक्यामध्ये एक कोटी आठ लक्ष इतका निधी दुबार लाभार्थी यांच्याकडून वसूल करण्यात आलेला आहे. अंबडमध्येही ती प्रक्रिया आता सुरू झाली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही वसुली करण्यात येईल. वसुली हा एक भाग झाला आर्थिक नुकसान होणे याचा, परंतु जर सकृतदर्शनी फील्ड फंक्शनरीज याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील, ग्रामस्तरावरचे अधिकारी कर्मचारी, तर त्या अनु अनुषंगाने प्रशासकीय कारवाई देखील त्याच्यामध्ये करण्यात येईल.
दोन तालुक्यात बरोबर की पूर्ण जिल्ह्यामध्ये आता राबवली जाते. या सग- सगळ्या पूर्ण जिल्ह्यामध्येच अ, असा पद्धतीनं भ्रष्टाचार झाल्याचा अंदाज आहे का?
तक्रारी थोड्याशा या भागातून जास्त होत्या म्हणून प्रथम इकडची चौकशी लावली होती. चौकशी केल्यानंतर पूर्णपणे हे चित्र जे आहे ते पूर्णपणे क्लिअर होईल.
तर जानेवारीमध्ये.